नमस्कार मित्रांनो, आता मी उदय लाड सर्व कास्तकार बांधवांचे माझी शेतीच्या एका नवीन व्हिडिओत करतो मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की आता अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. पण असं काय घडलंय अमेरिकेत की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ हा शेवटपर्यंत इथं पाहायलाच हवा. व त्याचबरोबर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला इथं एकदा लाईक करा व त्याचबरोबर इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता अमेरिकेमुळे प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. पण अमेरिकेत असं काय घडलंय की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. आणि या बदलामध्ये मग देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात नजीकच्या भविष्यात अमेरिकेमुळे तेजी येणार की मंदी, या महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर अमेरिका हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात महत्त्वाचा व सर्वात मोठा सोयाबीनचा उत्पादक देश. पण सध्याच्या कंडिशनला जर बघितलं आपण तर अमेरिका व चीन या दोन देशामध्ये टॅरिफ वॉर सुरू आहे. अमेरिका जिथं सगळ्यात महत्त्वाचा सोयाबीन निर्यातक देश आहे, तिथं चीन हा जगातील सगळ्यात महत्त्वाचा व सगळ्यात मोठा सोयाबीनचा खरेदीदार देश आहे. आता चीननं अमेरिकेतून येणारं जे काही सोयाबीन आहे, सोया तेल आहे, सोया पेंड आहे, याच्यावरती पंधरा टक्के आयात शुल्क वाढवलंय हे आपल्याला माहित आहे. पण याच्यामुळे झालंय काय की आता चीन या ठिकाणी इतर देशांकडून स्वस्तामध्ये सोयाबीन, सोया तेल, सोयापेंड आयात करतोय, ज्याच्यामध्ये ब्राझील आहे, अर्जेंटिना आहे, पॅराग्वे, उरुग्वे आणि आपला या ठिकाणी आवडता देश व स्वतःचा देश म्हणजे भारत.
आता या देशातून चीनची आयात होते म्हणल्यानंतर काय व्हायले की चीनची गरज भागायली. पण मुख्य मुद्दा असा आहे की अगोदरच सोयाबीनचा कास्तकार बांधव जो अमेरिकेतले तो अडचणीत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आता पुन्हा जर बाजारभाव दबावात येणार असले तर अमेरिकेतील शेतकरी विचार करतोय की अगोदरच आमची इच्छा होती की सोयाबीन पेरायला नाही पाहिजे, त्यात पुन्हा मग आता चीन सुद्धा अमेरिकेकडून मोठ्या प्रमाणात सोयाबीनची आयात करणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये यंदाच्या वर्षी मे महिन्यात जेव्हा अमेरिकेत सोयाबीनची पेरणी सुरू होणार तर या ठिकाणी शंभर टक्के तुम्हाला खात्रीनं सांगतो की अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी घटणार. आणि अमेरिकेमध्ये एकदा जाहीर झालं की मे महिन्यात सोयाबीनची पेरणी घटली तर तुम्हाला सांगतो जून महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव पाच हजारापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. लक्षात घ्या. याच्यामुळे तुम्हाला म्हणतोय की अमेरिकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये आता प्रचंड बदलणार सोयाबीनचे बाजारभाव. तर या बदलामध्ये तुम्हाला सांगतो मंदी येण्याची कसल्याही प्रकारची संधी नाही, तर येणार तर फक्त तेजी. फक्त एवढंच आहे की अशा परिस्थितीमध्ये मग विक्री कधी करायचा हा प्रश्न आहे. तर लक्षात घ्या, जर जून महिन्यानंतर आपण सोयाबीनची विक्री केली तर या ठिकाणी सोयाबीनला पाच हजार भाव सुद्धा मिळताना दिसू शकतो. पण जर अमेरिका आणि चीन या दोन देशातील टॅरिफ वॉरमुळे आयात शुल्क या पद्धतीनं राहिलं तर, नाहीतर दोन्ही देशांनी समजा याच्यामध्ये काही सूट दिली तर सोयाबीनचा भाव पुन्हा दबावात येऊ शकतो, हे लक्षात घ्या. म्हणजे या ज्या गोष्टी आहेत ह्या जर तरच्या गोष्टी आहेत, म्हणजे असं झालं तर असं होणार आणि असं झालं तर असं होणार. जर आयात शुल्क याच पद्धतीनं राहिलं आणि चीननं इतर देशांकडून समजा आयात सुरू केली व ठेवली तर तुम्हाला सांगतो की आपल्याला जून महिन्यानंतर सोयाबीनचा भाव हा देशांतर्गत बाजारामध्ये पाच हजार पार सुद्धा जाताना दिसू शकतो. याला अनुसरून विक्रीचं नियोजन करू शकतात, पण लवकरच सोयाबीनचा भाव हा साडेचार हजाराच्या आसपास जाणार आहे. तिथं सोयाबीनची विक्री करणं जास्त फायद्याचे आहे असं माझं मत आहे. फक्त जेव्हा विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या, जेव्हा भविष्यात भावांतर योजनेचा आपल्याला फायदा मिळू शकेल. देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात सोयाबीनची भाव पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. मला वाटते व्हिडिओ आवडलाच असेल, त्यामुळे व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल Mazi शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.